मला त्याची एनर्जी जी असते ती एका पॉईंटला मला असं होतं की आत्ता थांब, कारण सिद्धार्थ जाधव तो बोलतो, तो उड्या मारतो माझ्या अंगावर आणि त्याला असं वाटतं मी एक मिनटं जरी शांत बसलोय तरी मी आयुष्यात दुःखी असं त्याला वाटतं. पण आमच्या इथल्या मैत्रीचा बाकीच्या लोकांना बराचसा त्रास झालेला आहे सेटवर. जेव्हा आम्ही जेव्हा एकमेकांच्या समोर शांत बसू तेव्हाच एकमेकांच्या मनातलं आम्हाला ऐकू येत असेल न बोलता. सिद्धार्थ जाधवसुद्धा त्यांनीसुद्धा आमच्या कार्यक्रमात सेलिब्रिटी गेस्ट म्हणून यावं, त्यांनीसुद्धा वेगवेगळे पदार्थ बनवावे आणि सिद्धार्थ जाधव जर आला आमच्या शोवर तर मला खात्री आहे की मजा येईल.
ना आत्ता आपण अ, धिंगाणा संपून शिट्टी वाजली सुरू होणार आहे. धिंगाणाची एक वेगळी एनर्जी होती, त्याचा एक सगळा वेगळा हे होता.
हो, बेफाम बेफाम.
तुला आणि सिद्धूला आता आम्ही गेल्या एपिसोडमध्ये सगळ्यांनी बघितलं पण त्यातलं सगळं. आता शिट्टीमध्ये तुझी एक वेगळी एनर्जी सगळी आम्हाला बघायला मिळाली. तुमच्या दोघांचा बॉन्ड आम्ही नेहमी अनेक अवॉर्ड फंक्शनमधनं, अनेक याच्यामधनं बघितलाच आहे. तुमच्या दोघांच्या मैत्रीविषयी सांग ना, कशी तुम्ही एकमेकाला ज्या अँकरिंग बघताना आम्ही तुम्ही जी काही खेचाखेची असते दोघांची, प्रत्यक्ष तुमच्या दोघांचा बॉन्ड कसा आहे?
ती टॉम आणि जेरीसारखीच ती मैत्री आहे. ती ॲक्च्युली सुरू झाली फास्टर फेणेच्या सेटवर, कारण सिद्धार्थ जाधवनी त्यात एक गेस्ट अपिअरन्स केला होता, अंबादास नावाची भूमिका केली होती, तेव्हापासून आमची मैत्री आहे. आणि मग धुराळा सिनेमा आम्ही एकत्र केल्यावर लोकेशनच असं होतं, आम्ही वाई आणि फलटणला चित्रीकरण करत होतो, तर रोज शूटिंग संपल्यावर आम्ही तिथे त्या हॉटेलच्या आवारात एक एक दीड दीड तास चालायचो. शतपावलीची हजार पावली लाख पावली कधी झाली आम्हाला कळायचं नाही. आणि तेव्हापासून आमची मैत्री आहे. बऱ्याचदा मला त्याची एनर्जी जी असते ती एका पॉईंटला मला असं होतं की आत्ता थांब, कारण सिद्धार्थ जाधव तो बोलतो, तो उड्या मारतो माझ्या अंगावर आणि त्याला असं वाटतं मी एक मिनटं जरी शांत बसलोय तरी मी आयुष्यात दुःखी असं त्याला वाटतं. तर मी त्याला हेच सांगायचा प्रयत्न करतो, मी दुःखी नाही आहे, मध्ये मध्ये मी विचार करतोय, मलाही शांत बसू दे. आणि मलाही असं वाटतं की हा माणूस जो ह्या ऊर्जेने सतत एक ज्वालामुखीसारखा फुटत असतो, वावरत असतो, तो शांत बसला की त्याचं काहीतरी बिनसलं असं मला सतत वाटतं. तेव्हा मी त्याला म्हणतो की यार काय काय झालं, तेवढा दुःखी काय आहेस? आणि <laughs> आता होऊ दे धिंगाणाच्या निमित्ताने सुद्धा आम्ही त्या सेटवर होतो आणि आम्ही दोघंही खूप बोलतो असं मला वाटतं. त्यात तो अजून थोड्या मोठ्या आवाजात बोलतो, त्यामुळे मी जे बोलतोय ते त्याला ऐकू येत नाही, तो जे बोलतोय ते मला ऐकू येत नाही. <laughs> आम्ही जेव्हा आम्ही जेव्हा एकमेकांच्या समोर शांत बसू तेव्हाच एकमेकांच्या मनातलं आम्हाला ऐकू येत असेल, न बोलता तेवढंच आम्हाला एकमेकांचं ऐकू येतं. एक एरवी आम्ही एकमेकांचं ऐकत नाही. पण मला असं वाटतं की आम्ही दोघंही एकमेकांचं हितचिंतक आहोत. आणि वयाची खरं तर खूप मोठी गॅप आहे, तो खरं तर माझ्या आधीच्या पिढीतला आहे, पण त्यांनी मला आपलंसं करून घेतलं, ते वयाचं कधी भान ठेवलं नाही आणि ज्युनियर म्हणून न वागवता मित्र म्हणून, समकालीन म्हणून वागवलं, त्यामुळे आमच्यात खरं ही मैत्री बहरली. पण आमच्यातल्या मैत्रीचा बाकीच्या लोकांना बराचसा त्रास झालेला आहे सेटवर.
पण होऊ दे धिंगाणात कसं त्या कार्यक्रमात दोघं मिळून कल्ला करायचा होता, त्यामुळे त्या एपिसोडमध्ये मजा आली. माझीसुद्धा इच्छा आहे की होऊ दे धिंगाणाचा जो एक एवढा मोठा चाहता वर्ग आहे तो एक वारसा आता आम्हाला पुढे चालवायचा आहे शिट्टी वाजली रेच्या निमित्तानं. तर माझी इच्छा आहे की सिद्धार्थ जाधवसुद्धा त्यांनीसुद्धा आमच्या कार्यक्रमात सेलिब्रिटी गेस्ट म्हणून यावं, त्यांनीसुद्धा वेगवेगळे पदार्थ बनवावे. आणि सिद्धार्थ जाधव जर आला आमच्या शोवर तर मला खात्री आहे की मजा येईल, कारण पहिल्या एपिसोडमध्ये हेमंत ढोमे आला होता, दुसऱ्या एपिसोडमध्ये प्रियदर्शन जाधव होता. तर हेमंत ढोमे तर खूप जवळचा मित्र आहे आणि जवळचे मित्र जेव्हा ऑन कॅमेरा तुमच्यासोबत येतात, जिथे स्क्रिप्टचं वगैरे बंधन नाही आहे, तेव्हा ते बऱ्यापैकी तुमची नाचक्की करतात <laughs> आणि ती नाचक्की प्रेक्षकांना बघायला नक्कीच आवडेल. तर माझी तर खूप इच्छा आहे की वेगवेगळ्या मित्रांनी यावं आणि सगळे मित्र आल्यानंतर खूप मजा येते.